आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा जो दिवस आहे तो सौभाग्यवती महिलांसाठी अत्यंत खास असा दिवस आहे. या दिवशी प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. आपल्या पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करत असते. या दिवशी व्रत उपवास आपल्या पतीसाठी केले जातात आणि वडाचे पूजन केले जाते. बघा, जी पौर्णिमा तिथी असते ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमे दिवशी प्रार्थना केली जाते. त्यामुळे वटपौर्णिमा हा जो दिवस आहे तो लक्ष्मी नारायणाचा दिवस समजला जातो. आणि बघा, हा दिवस म्हणजेच पती पत्नीतील गोडवा वाढून पती पत्नीचे नाते घट्ट होण्यासाठी केलेली जी प्रार्थना असते तर तो हा दिवस आहे. त्यामुळे या दिवसाला, या पौर्णिमेला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. हा सौभाग्याचा सण समजला जातो. त्यामुळे बघा, वटपौर्णिमे दिवशी आपल्याला आपल्या पतीच्या डोक्यावरून एक वस्तू उतरवून टाकायची आहे. जे काही त्रास किंवा अडचणी आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये यावर्षी आलेले आहेत ते सर्व निघून जावेत आणि येणारं वर्ष आपल्या पतीसाठी प्रगतीचं जावं. दिवसेंदिवस आपल्या पतीची प्रगती व्हावी, पतीचं आरोग्य चांगलं राहावं आणि पती पत्नींमधील नातं हे मजबूत व्हावं आणि त्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर काय उपाय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर उद्या वटपौर्णिमे दिवशी आपल्याला पतीचं औक्षण करायचं आहे. औक्षण करण्यासाठी आपल्याला 2 कणकेचे दिवे बनवायचे आहेत. कणकेचे दिवे बनवत असताना त्यामध्ये मीठ न टाकता हे दिवे बनवायचे आणि त्याचबरोबर 2 कणकेच्या दिव्यांबरोबर आपल्याला 2 अशा प्रकारे कणकीचे मुटके बनवायचे. म्हणजे हातामध्ये पीठ घ्यायचं थोडंसं आणि अशा प्रकारे ते लांबट आकाराचं असं बनवायचं, थोडंसं प्रेस करायचं म्हणजे हे मुटके तयार होतात. तर 2 मुटके आणि 2 मध्यम आकाराचे आपल्याला कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला औक्षणाचं ताट बनवायचे. यासाठी असे हे कणकेचे 2 दिवे घ्यायचे, मुटके घ्यायचे आणि त्याचबरोबर तांदूळ घ्यायचे, सुपारी घ्यायची, एखादा सोन्याचा दागिना घ्या तुमचा, किंवा दागिना नसेल तर 1 रुपयाचं नाणं घ्या आणि आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. आता पतीचे स्नान झाल्यानंतर तुम्हाला औक्षण करायचं आहे पतीचं. तर पाट द्यायचा आहे त्यांना बसायला आणि पतीचे तोंड पूर्वेकडे येईल, पूर्व दिशेला येईल असं त्यांना बसवायचं आहे आणि त्यांचे औक्षण करायचे आहे.
जो कुंकवाचा नाम असतो तो ओढायचा आहे. कुंकू थोडंसं ओलसर करून घ्या आणि तो नाम ओढायचा आहे. त्यावरती अक्षता लावायच्या आहेत. त्यानंतर जिथे नाम ओढलेलं आहे तिथे सोन्याचा दागिना स्पर्श करायचा आहे किंवा 1 रुपयाचं नाणं किंवा चांदीचं नाणं असेल तर ते स्पर्श करायचं आहे. आणि सुपारी पण आपल्याला तिथे जिथे आपण नाम ओढलेलं आहे मस्तकावर तिथे स्पर्श करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला त्या कणकेच्या दिव्यांनी पतीचं औक्षण करून घ्यायचं आहे. तुम्ही 5 वेळा अशा प्रकारे ते जे औक्षणाचं ताट आहे ते फिरवायचं आहे. औक्षण करण्याआधी स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे महिलांनी आणि त्यानंतर पतीचं औक्षण करायचं आहे. आणि जे 2 कणकेचे दिवे आहेत त्यामध्ये तुम्ही तूप टाका किंवा तेल टाका, काहीही टाकू शकता, फक्त मोहरीच्या तेलाचा वापर बिलकुल करायचा नाही. तुम्ही त्यामध्ये वाती टाकू शकता किंवा फुलवाती टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे औक्षण करून घ्यायचे कणकेच्याच दिव्यांनी. आणि औक्षण झाल्यानंतर पतीला मिठाई खाऊ घालायची आहे. शक्यतो पिवळी मिठाई असेल तर ती तुम्ही खाऊ घाला, बर्फी किंवा पेढा, लाडू किंवा मग साखर आपल्या घरामधले असते ते तुम्ही त्यांना खाऊ घालायचे आहे. गोड काहीतरी खाऊ घालायचे आहे. ज्या अक्षता आहेत त्या मस्तकावर पण थोड्याशा टाकायच्या आहेत औक्षण झाल्यानंतर. अशा प्रकारे औक्षण करून घ्यायचं आहे. पतीला नमस्कार करायचा आहे, त्यांच्या चरणांना स्पर्श करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे मुटके आहेत ते तुम्हाला तुमच्या दोन्ही हातांमध्ये घ्यायचे आहेत आणि दोन्ही हातांमध्ये पकडून ते मुटके तुम्हाला पतीच्या डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा उतरवायचे आहेत. आणि उतरून झाल्यानंतर ते मुटके लगेचच घराच्या दक्षिणेला तुम्हाला टाकून द्यायचे आहेत, ते घरामध्ये ठेवायचे नाही आहेत. आणि जे काही नजरदोष झालेले आहेत किंवा वाईट गोष्टींचा त्रास होत आहे, अनिष्ट गोष्टींचा त्रास होत आहे, तर त्या सर्व दूर व्हाव्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पतीला दीर्घायुष्य लाभावं, पतीची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, वर्षभर चांगली प्रगती व्हावी, पतीला आरोग्य चांगलं लाभावं अशी प्रार्थना करायची आहे. हे मुटके काय करायचे आहेत, उतरवल्यानंतर 3 वेळा डोक्यापासून पायापर्यंत हे तुम्हाला घराच्या दक्षिणेला लगेच टाकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर काय करायचं, हे औक्षण झाल्यानंतर हातामध्ये 5 काळ्या मिरी घ्यायच्या आहेत. काळ्या मिरी घ्यायच्या आहेत हातामध्ये आणि लगेचच मुटके उतरवून झाल्यानंतर तुम्हाला पतीच्या डोक्यावरून हे 3 वेळा उतरवायचे आहेत, म्हणजे डोक्याभोवती 3 वेळा असे फिरवायचे आहेत. आणि पुन्हा जे काही दोष वगैरे लागलेले आहेत किंवा ज्या गोष्टींचा त्रास होत आहे, ज्या वाईट गोष्टी आहेत ज्यांचा त्रास होत आहे, तर त्या सर्व निघून जाव्यात आणि आमच्या दोघांमधील पती पत्नीमधील नातं हे गोड असावं, त्याचबरोबर आमच्यातील वादविवाद हे दूर जावेत, आमच्या नात्याला कोणाची नजर लागलेली असेल तर ती दूर व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पतीसाठी प्रार्थना करायची आहे, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर घराच्या बाहेर तुम्हाला थोडासा कापूर एखाद्या वाटीमध्ये ठेवायचा आहे किंवा मातीच्या पणतीमध्ये ठेवा, तो कापूर जाळायचा आहे आणि त्यामध्ये या 5 काळ्या मिरी टाकायच्या आहेत. जेवढ्या जळतील या मिरी तेवढ्या जळू द्या आणि जी राख किंवा ज्या काही मिरी जळलेल्या नाहीत त्या पण तुम्हाला काय करायचं आहे, लगेचच घराच्या दक्षिणेला हे फेकून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे पतीचं औक्षण करायचं आहे आणि हे पिठाचे जे कणकेचे मुटके आहेत ते उतरवायचे आहेत आणि त्यानंतर 5 काळी मिरी उतरवून टाकायचे आहेत. यामुळे जे काही नजर दोष झालेले आहेत किंवा आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये काही अडथळे येत असतील, खूप मेहनत करून देखील त्यांना पाहिजे तसं यश मिळत नसेल तर अनेक अडचणी या दूर होतात आणि येणारं वर्ष हे सुखसमाधानाचं जातं. तर अवश्य हा उपाय तुम्ही करा. आणि बघा, जे दिवे आहेत कणकेचे दिवे, ते काय करायचे, विझल्यानंतर किंवा मग दुसऱ्या दिवशी त्याच्यातल्या वाती तुम्ही काढा आणि ते दिवे जे आहेत ते गाईला खाऊ घाला किंवा मग पाण्यात विसर्जित करा किंवा एखाद्या झाडाच्या खाली ते कणकेचे दिवे तुम्ही असे गोळा करून ठेवून या, म्हणजे जीवजंतू ते गोळे जे आहेत कणकेचे ते खाऊन टाकतील. आणि बघा, समजा तुम्हाला काही कारणांमुळे सकाळी अशा प्रकारे औक्षण करणं जमलं नाही स्नान झाल्याबरोबर पतीचं, तर तुम्ही अशा प्रकारे हे औक्षण संध्याकाळी 6 नंतर कधीही करू शकता. संध्याकाळी 6 नंतर रात्री 12पर्यंत तुम्ही असं औक्षण केलं तरीही चालेल. असं काही नाही की स्नान झाल्याबरोबरच करावं. तुम्हाला सकाळी वेळ असेल, तुमच्या मिस्टरांना वेळ असेल तर नक्की तुम्ही सकाळी करा. नसेल वेळ तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यानंतर कधीही असे औक्षण करू शकता. आणि अशा प्रकारे हे मुटके आणि 5 मिरी ज्या आहेत त्या देखील संध्याकाळच्या वेळेला किंवा रात्री 12पर्यंत तुम्ही अशा प्रकारे हे उतरवून टाकू शकता. पिरियड असतील, सूतक असेल तर हा उपाय करू नका. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय, सर्व महिलांना आपल्या पतीसाठी हा उपाय उद्या वटपौर्णिमे दिवशी करता येईल.